Rahul Gandhi यांची भारत जोडो न्याय यात्रा आज गुजरातच्या सोनगडमधून नंदुरबारमध्ये महाराष्ट्रात प्रवेश करणार आहे. साधारणपणे दुपारी राहुल गांधी नंदुरबारमध्ये पोहोचतील आणि त्यानंतर नंदुरबारमधल्या याच सीबी ग्राउंडवर राहुल गांधी आदिवासी बांधवांसोबत पारंपरिक होळी उत्सव साजरा करणार आहेत आणि त्यासाठी आता या ठिकाणी जय्यत अशी तयारी सुरू करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. अगदी समोर जर आपण बघितलं तर आता या ठिकाणी बांबूच्या वृक्षाची पूजा आदिवासी बांधवांकडून केली जाते. विशेष म्हणजे आपण जर बघितलं तर हा जो बांबू आहे तो विशेष बांबू आहे, कारण इतर वेळी व वर्षभरात या बांबूला कापलं जात नाही, फक्त होळीच्या वेळी हा बांबू कापला जातो. आदिवासींची तशी श्रद्धा आहे आणि त्यामुळे आता या ठिकाणी पूजा आदिवासी बांधवांकडून सुरू करण्यात आलेली आहे होळीची. आणि जवळपास आपण बघितलं तर आदिवासी बांधव ज्या पद्धतीने होळी साजरी करतात तशाच पद्धतीने या ठिकाणी जवळपास पाच फूट खोल खड्डा खणण्यात आलेला आहे आणि जे इतर साहित्य पारंपरिक होळीसाठी लागतं त्याची सगळं त्याची सुद्धा अगदी सगळी जुळवाजुळव या ठिकाणी आदिवासी बांधवांकडून सुरू करण्यात आलेली आहे. आदिवासी बांधवांमध्ये होळीला विशेष असं महत्त्व आहे आणि साधारणपणे नंदुरबार मध्ये पंधरा दिवस होळीचा सर्व उत्सव साजरा केला जातो आणि आज राहुल गांधी या सगळ्या आदिवासी बांधवांसोबत होळीचा उत्सव साजरा करून त्यांना साथ घालणार आहेत. आपण जर बघितलं तर राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेची महाराष्ट्रातली सुरुवात नंदुरबारमधून होते, कारण नंदुरबार हा काँग्रेसचा एकेकाळी बालेकिल्ला राहिलेला होता आणि आता पुन्हा एकदा हा बालेकिल्ला काबीज करण्यासाठी राहुल गांधी नंदुरबारमध्ये येत आहेत. या ठिकाणी आदिवासी बांधवांसोबत ते होळी साजरी करतील आणि आदिवासी बांधवांचं जे होळीचं पारंपरिक नृत्य आहे त्या नृत्यामध्ये देखील राहुल गांधी सहभागी होणार आहेत आणि त्यानंतर मग बाजूलाच सभेच्या ठिकाणी राहुल गांधी आदिवासी बांधवांना संबोधित करणार आहेत आणि त्यामुळे नेमकं आता आदिवासी बांधवांना राहुल गांधी कशा पद्धतीने साथ घालतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन विकी कदमसह अभिजित सोनवणे, saam TV, Nandurbar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.